सर्वप्रथम <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे मनापासून लाख लाख आभार मानतो. आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा पाटील यांच्या रूपानं आज आम्हाला फार मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. ते या दक्षिण रायगड जिल्ह्याचे आम्हाला नेतृत्व रूपानं खासदार ही एक खूप मोठी संधी आम्हाला प्राप्त झाली. मी म्हणून भारतीय जनता पार्टीचं सर्वप्रथम आभार मानले आणि दुसरं असं की धैर्यशील दादांच्या या संयमी नेतृत्वाला सलाम, त्यांचं अभिनंदन महाड तालुक्याच्या वतीनं, पूर्ण महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. <clears throat> Dhairyasheel दादांनी ज्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम केलं होतं त्या कामाला खऱ्या अर्थानं धैर्यशील दादांना न्याय पक्षानं दिलेला आहे. त्याच पद्धतीनं धैर्यशील दादा सुद्धा आम्हा सर्वांना चांगल्या प्रकारचा न्याय मिळवून देतील. येणाऱ्या काहीच दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी आजच्या घडीला दक्षिण रायगड जिल्हा असेल ते सिंधुदुर्गापर्यंत असेल, जेवढे आमदार आहेत त्यांच्या डबल झालेले तुम्हाला या ठिकाणी दिसण्यात येईल.